मित्र हो, लोकसभा निवडणुकांचे निकाल लागले, पण मुंबईसाठी जर बोलायचं तर मुंबईमध्ये एक मतदारसंघ असा आहे ज्याचं नाव आहे उत्तर पश्चिम आणि त्या मतदारसंघातून अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झालेले शिवसेनेचे ravindra waiker हे खासदार तर झालेत, पण त्यांच्या खासदारकीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होईल अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप हे निवडणूक आयोग आणि शिवसेना यांच्याकडून सुरू झालेत. नुकतीच एक पत्रकार परिषद संपली जी aaditya thackeray यांनी घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये anil parab यांनी काही धक्कादायक माहिती ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या anil parab यांच्या माहितीमुळे निवडणूक आयोगाचं कामकाज, शिवसेना, विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार या सगळ्यांनाच कटघऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पण हा सगळा प्रयत्न होत असताना काही प्रश्न वायकरांच्याकडूनही अनुत्तरित आहेत आणि काही प्रश्न शिवसेनेकडूनही अनुत्तरित आहेत. हे काही जरी असलं तरी ही जी निवडणूक आहे ही जितकी सनसनाटी झाली त्याहीपेक्षा निकाल अधिक सनसनाटी होतोय आणि याची नेमकी काय कारणं आहेत, शिवसेनेला काय म्हणायचं आहे, हेच आपण संक्षिप्त स्वरूपात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबईत लोकसभेच्या ज्या सहा जागा आहेत या सहा जागांपैकी शिवसेनेची अगदी हुकमी पद्धतीने निवडून येणारी जागा जर कोणती होती तर एक होती दक्षिण मुंबई आणि दुसरी होती उत्तर पश्चिम. आता जी हुकमी जागा होती दक्षिण मुंबई, तिथून अरविंद सावंत हे ठरल्याप्रमाणे किंवा जो काही अंदाज होता त्याप्रमाणे निवडून आलेले आहेत. उत्तर पश्चिममध्ये amol kirtikar हे आधी निवडून आल्याचं घोषित करण्यात आलं होतं आणि त्यानंतर अमोल कीर्तीकरांच्या या निवडीला आव्हान दिल्यामुळे पुन्हा फेरमोजणी झाली आणि त्यातून ravindra waiker हे विजयी झालेत अठ्ठेचाळीस मतांनी, अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली. आत्ता शिवसेना भवनमध्ये जी पत्रकार परिषद संपलेली आहे, या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे नेते aaditya thackeray आणि anil parab जे शिवसेनेचे नेते आहेत, विभाग प्रमुख आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या अत्यंत क्लोज सर्किटमधले ते समजले जातात, त्यांच्याकडून ही सगळी माहिती आता देण्यात आली. त्यांच्या म्हणण्यानुसार एकोणीसाव्या फेरीनंतर माईकवरून किंवा ध्वनिक्षेपक यंत्रणेतून होणारी जी उद्घोषणा आहे किंवा जी अनाऊन्समेंट आहे ती होणं थांबवण्यात आलं होतं. मग ती का थांबवण्यात आली होती असा प्रश्न anil parab यांनी उपस्थित केलेला आहे. आर ओ आर ओ जो म्हणजे निवडणूक अधिकारी आहे तो आणि ए आर ओ म्हणजे जो उपनिवडणूक अधिकारी जो आहे, या दोघांमध्ये अस दोघांमध्ये कोणत्याही स्वरूपाचा ताळमेळ न होता कशा पद्धतीत त्यांच्या मतांमध्ये म्हणजे जी निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत त्यांची मतं आणि शिवसेनेच्या प्रतिनिधींनी मोजलेली मतं याच्यामध्ये साडेसहाशे मतांचा फरक येतोय असं anil parab यांनी सांगितलेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर या संदर्भातला जो काही आक्षेप आहे निवडणूक आयोगाकडे घ्यायचा असतो तो चौदा दिवसांमध्ये घ्यायचा असतो. ज्या व्ही पॅटची जर परत आपल्याला व्ही पॅटची मोजणी करायची असेल तर आणि आपला काही आक्षेप असेल तर तर तो आत्ता नेमका कोणत्या टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे याचं कारण काय की आता शिवसेना पण काही गोष्टी डोक्यानं खेळण्याचा प्रयत्न करते. सगळ्याच गोष्टी आज त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर आणलेल्या नाहीत, पण जो प्रसार जो आरोप करण्यात आला होता त्या आरोपाबद्दल सकाळी sanjay nirupam यांनीही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार ई व्ही एमशी जोडलेला एक मोबाईल ravindra waiker यांचा मेहुणा वापरत होता अशा पद्धतीची बातमी एका वर्तमानपत्राने दिली होती आणि त्या वर्तमानपत्राला माफी मागावी लागलेली आहे, कारण अशा पद्धतीत कोणतंही मोबाईल किंवा ई व्ही एम मशीन हे जोडता येत नाही आहे अशा स्वरूपाचा तांत्रिक खुलासा समोर आलेला आहे. पण मुळात जो प्रश्न आहे तो anil parab यांनी आणखी एक धक्कादायक आरोप केलेला आहे म्हणा किंवा धक्कादायक माहिती दिलेली आहे. इथे ज्या निवडणूक अधिकारी होत्या म्हणजे ज्या आर ओ होत्या त्यांचं नाव आहे वंदना सूर्यवंशी. वंदना सूर्यवंशी या वादग्रस्त अधिकारी आहेत, त्यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांची सरकारी यंत्रणांकडून चौकशी सुरू आहे. मग अशा व्यक्तीकडून जर सतत या संदर्भातला संशयाला जागा असणारा किंवा संशयाला वाव असणारा निर्णय दिला गेलेला आहे याच्याकडे देखील anil parab यांनी लक्ष वेधले. ते म्हणाले की वंदना सूर्यवंशी यांना कोणाचा तरी फोन येत होता, एकोणीसाव्या फेरीनंतर जे काही घडलेलं आहे ते त्या फोनवरून मिळालेल्या सूचनांनुसार घडलेलं आहे असा आरोप anil parab यांनी केलेला आहे. मग तो फोन कोणाचा होता? तो सत्तेतल्या एखाद्या नेत्याचा होता की सत्तेतल्या पक्षांच्या थिंक टँकमधल्या कुणाचा होता, हा देखील आत्ता एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता anil parab काय म्हणाले, तो फोन कोणाचा होता, त्याच्यावरून किती वेळा फोन आला आणि त्या फोन आलेल्या मोबाईलचं टॉवर लोकेशन काय आहे हे देखील आम्ही शोधून काढलेलं आहे. मग जर आता हे त्यांनी शोधून काढलेलं आहे तर ही लढाई आता न्यायालयापर्यंत जाईल आणि न्यायालयामध्ये जात असताना आत्तापर्यंत काही गोष्टींमध्ये शिवसेना सरस ठरली आहे न्यायालयीन पातळीवर देखील, आणि पण मात्र काही ठिकाणी शिवसेना ही तोंडघशी पडलेली आहे. पण ती तोंडघशी पडताना त्याला विधिविषयक कामकाज बघणारी मंडळी तितकीच कारणीभूत आहेत हे देखील आपल्याला नाकारून चालणार नाही, कारण ज्या वेळेला चिन्ह आणि पक्षाचं नाव याच्याबद्दलचा गोंधळ झाला तो गोंधळ सर्वोच्च न्यायालयामध्ये होताना किंवा निवडणूक आयोगाकडे होताना कशा स्वरूपात झाला हे देखील आपण पाहिलंय. पक्षातले काही नेते काही तांत्रिक चुका करताना दिसले किंवा ते तांत्रिक चुका त्यांच्याकडून राहून गेल्या आणि त्याचा फटका हा पक्षाला बसला, पक्षाचं नाव गेलं, निशाणी गेली आणि पक्षाला पुन्हा एकदा स्क्रॅच कार्डपासून सुरुवात करावी लागली. आता amol kirtikar यांच्या बाबतीत एक गोष्ट आपण सांगू शकतो, ती म्हणजे त्यांचा विजय जवळपास निश्चित होता, ते जिंकलेही होते, पण नंतर जे काय घडलं त्यातून हे सगळं सुरू झालं. म्हणजे जी हुकमी जागा होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की amol kirtikar हे जितके aaditya thackeray यांचे निकटवर्ती आहेत तितकेच ते उद्धव ठाकरे यांची देखील मर्जी सांभाळून आहेत आणि त्यामुळे त्यांचा जो विजय आहे हा आता शिवसेनेनं प्रतिष्ठेचा केला आहे. संजय राऊत असू द्या किंवा anil parab असू द्या, aaditya thackeray असू द्या, उद्धव ठाकरे असू द्या, या सगळ्यांनी amol kirtikar यांच्या या निवडणुकीमध्ये त्यांच्या विजयामध्ये मनापासून लक्ष घातलेलं आहे आणि त्यामुळे आता निवडणूक आयोगाचे अधिकारी, शिवसेना आणि न्यायालय यांच्यामधला जो तिढा आहे तो आता नेमका किती आणि कशा पद्धतीत आपल्याला रंगताना दिसणार आहे हे बघणं खूपच औत्सुक्याचं ठरणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, ज्या गोष्टी तांत्रिक पद्धतीनं मांडायला हव्यात त्या निवडणूक आयोग म्हणतंय. बघा, काल वंदना सूर्यवंशींची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यात त्यांनी काय म्हणाले की सात वाजून त्रेपन्न मिनिटांनी मी विजय घोषित केलेला आहे आणि त्याच्यानंतर आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत मी थांबलेली होते, पण त्यानंतर अमोल कीर्तीकरांचा अर्ज आलेला आहे. वंदना सूर्यवंशी यांच्याकडून काही गोष्टी तपशिलामध्ये चुकतायत हे मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. पण त्याच वेळेला शिवसेना जो आरोप करते की वंदना सूर्यवंशी यांना कुणाचा तरी फोन आला, तो कोण जो आहे त्याचा खुलासा किंवा त्याचा उल्लेख हा शिवसेनेला करणं आता क्रमप्राप्त होऊन बसलेलं आहे. कारण तो जर उल्लेख आला नाही तर या केसमधली किंवा या संपूर्ण निवडणुकीमधली रंगत काय आहे किंवा खरंच अशा पद्धतीत काही फॅब्रिकेटेड झालं आहे का, काही बनवाबनवी झाली आहे का, हे कळू शकणार नाही. त्यामुळे प्रसारमाध्यमांच्या कॅमेरासमोर आरोप करणं हे नेत्यांसाठी एरवी सोपं असतं, पण इथे आता मात्र निवडणूक आयोग, न्यायालय या पातळीवर हे सगळं पोचलेलं आहे. त्यामुळे anil parab यांची तर कसोटी लागणार आहेच, पण त्याचबरोबर शिवसेनेच्या विधिविषयक कामकाज बघणाऱ्या मंडळींची आणि निवडणूकविषयक कामकाज बघणाऱ्या मंडळींची देखील परीक्षा घेतली जाणार आहे. आपल्याला काय वाटतंय, amol kirtikar आणि ravindra waiker यांच्यामधली ही जी निवडणुकीतली जी लढत आहे ही फक्त अठ्ठेचाळीस मतांनी जी झालेली आहे, कोण विजयी झालं असेल असं आपलं मत आहे? वायकर यांना रडीचा डाव खेळून विजयी करण्यात आलंय का? निवडणूक आयोगाचे अधिकारी यामध्ये खरंच दोषी असल्याचं वरकरणी दिसतंय का, की शिवसेनेकडून पराचा कावळा केला जातोय? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ या संदर्भातला घेऊन येणार आहोत, कारण हा विषय तिथेच थांबणार नाही आहे, हा विषय अजून खूपच चिघळत राहणार आहे. याचं कारण असं आहे, शिवसेनेनं या निवडणुकीकडे आपली एक प्रतिष्ठा म्हणून बघायचं ठरवलेलं आहे आणि निवडणूक आयोगाला अद्दल घडवण्यासाठी शिवसेनेला एक चांगला मौका मिळालेला आहे. आता या मौक्यावर चौका कोण मारतं हे आम्ही आपल्याला काळाच्या ओघात सांगणारच आहोत. हा व्हिडिओ मित्र हो आपण पाहिला असेल, तो आपल्याला आवडला असेल अशी मी आशा बाळगतो आणि जर तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.